वायव्य मुंबईमध्ये या मतदारसंघामध्ये रवींद्र वायकरांच्या विजयाला आता ठाकरे गट कोर्टात आव्हान देणार आहे. 3 मशीन्स खराब झाल्यामुळे व्हीव्हीपॅट मोजला गेल्या. तसंच निवडणूक आयोगाच्या आकड्यांमध्ये 652 मतांची तफावत आहे असा दावा ठाकरे गटानं केलाय. या 352 मतांविषयी कोर्टानं निर्णय घ्यावा आणि कीर्तिकरांना न्याय द्यावा असंही ठाकरे गटानं म्हटलंय. गणेश ठाकूर आपल्याला अधिक माहिती देतात. गणेश, प्रामुख्यानं काय आक्षेप घेतले ठाकरे गटानं?
घटनाक्रम सांगतो, काल त्या सेंटरमध्ये काय काय झालं ज्याने स्पष्टता येईल की नेमकं प्रकरण काय.
बरोबर.
जेव्हा EVMची काउंटिंग पूर्ण झाली तर अमोल कीर्तीकर हे एक मतानं विजयी झाले होते, पण त्यावरती आक्षेप घेत रवींद्र वायकर यांनी रिकाउंटिंग मागितली आणि पोस्टल बॅलेटची रिकाउंटिंग मागितली. नियम असं म्हणतं की जेव्हा दोन उमेदवारांच्या मधला विजयाचं अंतर पोस्टल बॅलेटच्या मतांपेक्षा कमी असेल तर पोस्टल बॅलेटची रिकाउंटिंग करता येते. तर त्या नियमांना पुढे करत पोस्टल बॅलेटच्या मतांची रिकाउंटिंग केली गेली. त्यामध्ये अनेक काही मतं रिजेक्ट केले गेले, कारण कोणी टिक बरोबर केलं नव्हतं, कोणी योग्यरित्या त्याची प्रोसिजर मतदानाचं फॉलो केलं नव्हतं, म्हणून काही रिजेक्ट झालं, त्याची स्क्रुटिनी झाली. रिजेक्शन आणि पोस्टलच्या रिकाउंटिंगनंतर 48 मतांनी रवींद्र वायकर यांना विजय घोषित केलं. पण त्याच वेळेला ठाकरे गटाच्या लोकांचं असं म्हणणं होतं की 3 EVMsमध्ये लाईट्स दिसत नव्हते किंवा त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड होता, त्यामुळं त्या 3 EVMsचे पोस्टल VVPATच्या मतांची मोजणी केली गेली आणि त्या मतांच्या मोजणीनंतर पोस्टल किंवा पोलिंग एजंट जे ठाकरे गटाचे होते आणि निवडणूक अधिकाऱ्यांच्या टॅलीमध्ये जवळपास 652 मतांचं अंतर होतं. ठाकरे गटाचं म्हणणं आहे की 652 मतं त्यांच्या टॅलीनुसार त्यांच्याकडे जास्त होत्या, पण निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं की आमची टॅली अधिकृत असते, तुमचे पोलिंग एजंट्स हे अधिकृत टॅली करू शकत नाहीत, म्हणून जे अधिकृत आहे त्यालाच आम्ही मान्य करू आणि त्याला मान्य करत 48 मतांनी रवींद्र वायकरांना विजयी केले गेलं. आता ठाकरे गट कोर्टात जाऊन हे म्हणणार आहे की आमच्या टॅलीनुसार आम्ही 652 प्लस मतं आहोत, जे निवडणूक आयोग मान्य करायला तयार नाही आहे, म्हणून कोर्टाने या 652 मतांवरती निर्णय घ्यावा. जर ही मतं त्यांना मिळाली तर अमोल कीर्तीकर हे विजयी होत आहेत आणि रवींद्र वायकर ह्यांचा पराभव होतोय, म्हणून ह्या 652 मतांसाठीच कोर्टात दाद मागणार आहेत आणि यासाठी कोर्टात आव्हान देऊन या सर्व निवडणूक प्रक्रियेला चॅलेंज करण्याचं काम ठाकरे गट करणार आहे. कोर्ट काय निर्णय घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागून असेल, कारण तो जर निर्णय ठाकरे गटाच्या बाजूने गेला तर एक जागा ठाकरे गटाची वाढू शकते.
हो हो. बरोबर.
मात्र निवडणूक अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की सगळे प्रोसिजर्स फॉलो करून 48 मतांना रवींद्र वायकर विजयी आहेत. ज्ञानदा.
धन्यवाद गणेश या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.